नमस्कार सर्वांना. महाराष्ट्रात तसेच इतर राज्यांमध्ये गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरांमध्ये ज्येष्ठा गौरी पूजन केले जाते. दोन हजार चोवीसमध्ये दहा सप्टेंबर रोजी गौरी आवाहन तर अकरा सप्टेंबर रोजी गौरी पूजन आणि बारा सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन असणार आहे. देवी गौरी या गणेशाची आई पार्वतीचे दुसरे नाव आहे. देवी गौरीचे घरामध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुख समृद्धी घेऊन येत असे म्हटले जाते. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरींच्या दोन मूर्ती चित्र किंवा खडे मध्ये घरी आणून त्यांची पूजा केली जाते. शुक्ल भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रात गौरींचे आगमन केले जातं. पहिल्या दिवशी आवाहन केलं जातं. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद, तसेच काही लोक या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करतात. आणि तिसऱ्या दिवशी गौराईचे विसर्जन केले जाते. तर ज्येष्ठा गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त हा दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते रात्री आठ वाजून चार मिनिटांपर्यंत कधीही करता येईल. त्यानंतर दुसरा दिवस म्हणजे अकरा सप्टेंबर गौरींचं पूजन असणार आहे आणि त्या दिवशी महाप्रसाद असणार आहे. त्यानंतर बारा सप्टेंबर या दिवशी गौराईचं विसर्जन तुम्ही रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत कधीही करू शकतात. काही प्रदेशात गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजनाची उपासना दिली जाते. या सणात गौरीच्या मूर्ती सजवल्या जातात आणि विशेष पूजा केली जाते. महाप्रसादात आपल्या आपल्या परंपरेनुसार अनेक पदार्थांचा नैवेद्य केला जातो. सवाष्णींना हळदी कुंकू समारंभासाठी बोलवलं जातं. हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहे. यामध्ये परंपरेनुसार धातूची किंवा मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्रीगौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचे गौरीपूजन केले जाते. तर काही ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीच्या मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यावर मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींचे रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढी प्र रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकारांनी सजवतात. गौर सजल्यानंतर शुभमुहूर्तात गौरी बसवतात. गौरीला घरात आणताना रांगोळीने आठ पावले काढतात. थाटामाटात घरात आणतात. प्रत्येक पावलावर गौरीला थांबून आत आणून आसनावर विराजमान करतात.
महापूजनात पानाफुलांची आरस करतात. शेवंतीची वेणी घालतात. हार, चाफ्यांचे फुलं, केवड्याची पानं वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौराईला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठा गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला सोळा भाज्या, कोशिंबीर, चटण्या, सोळा पक्वाने तसेच फराळांचे पदार्थ दाखवतात. पुरणाची सोळा दिव्यांची दिवे बनवून त्यांनी आरती करतात. संध्याकाळी हळद कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री जागून फुगडी, झिम्मा अशा प्रकारचे खेळ खेळले जातात आणि जागरण केले जाते. त्यानंतर तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. जर खडे असेल तर ते नदीत विसर्जन करतात. अशा प्रकारे आपल्याला ज्येष्ठा गौरीची आगमन करायचे आहे, त्यांचे आवाहन करायचे आहे, त्यांची पूजा करायची आहे. आणि मुहूर्ताची यावर्षी तशी काही बंदी नाही आहे. पूर्ण दिवसभर तुम्ही कधीही ज्येष्ठा गौरीचं आगमन हे करू शकतात. अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी भाद्रपद महिन्यात गौरींचे पूजन केले जाते. हा तीन दिवसाचा सण मनोभावे स्त्रिया ह्यांची या दिवशी पूजा करतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष षष्टीला गौरीचे आवाहन करतात. पारंपरिक कथेनुसार असे सांगितले जाते की असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया ह्या आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या व तिची प्रार्थना केली. तेव्हा गौराईने भाद्रपद महिन्यातील शुक्ल अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील सर्वात पृथ्वीवरील सर्व लोकांना सुखी केले. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी ज्येष्ठा गौरीचे हे व्रत करतात. तर कोणाकोणाकडे गौरींचे आवाहन केले जाते, कोणाकोणाच्या घरी गौराई येतात हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. तर अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.